नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी एकमुखी दत्त छंद परिवार नाशिक च्या वतीने आतिश भोईर ही माहिती देतोय. आज माघ पौर्णिमा, श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्तात्रयांचं जे अवतार कार्य आहे या दिवशी महाराजांनी पूर्ण केलं आणि श्रीशैल्यम म्हणजे कर्दळी वनाकडे प्रस्थान केलं. तो हा आजचा दिवस. आजच्या दिवसाला श्रीपाद श्रीवल्लभांनी निजागमन केलं होतं, म्हणजे कर्दळी वनामध्ये प्रस्थान केलं आणि सर्व भक्तांना सांगितलं की मी आजपासून अदृश्य रूपामध्ये तुम्हाला गाणगापूरमध्ये दिसेल. आणि तो हा आजचा दिवस आहे. आजचा दिवस आपण गुरुप्रतिपदा या उत्सवाचं आपण आज आयोजन करत असतो. आज महाराजांच्या मूळ प्र मूळ जी गाणगापूरची प्रतिमा आहे नृसिंह सरस्वतींची, ती पालखी स्वरूपात नगर परिक्रमेला निघते. तो आजचा दिवस. आजचाच दिवस फक्त नगर परिक्रमेसाठी गाणगापूरला ज्या पद्धतीने निघते त्या पद्धतीने आज आपण नाशिकमध्ये याची नगर परिक्रमा करत असतो.
जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ,
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ
जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. कपाळी केसरी गंध दत्ता मला तुझा छंद,
कपाळी केसरी गंध दत्ता मला तुझा छंद,
कपाळी केसरी गंध दयाळा मला तुझा छंद,
कपाळी केसरी गंध दयाळा मला तुझा छंद,
ओ दत्ता मला तुझा छंद,
दयाळा मला तुझा छंद.
पालखीवर भार देऊ नका.